लोकसभा निवडणुकीचा विचार करता दोन टप्प्यातल्या निवडणुका झाल्यात आणि काही निवडणुका आता म्हणजे महाराष्ट्राचा विचार केला तर आणखी तीन टप्प्याच्या निवडणुका बाकी आहे. आणि एकंदरीत जर समीकरण जर आपण तपासलं तर अशा काही जागा आहेत ज्या जागांवर महायुतीला महाविकास आघाडी कुठेतरी पिछडीवर टाकणार आहे आणि महाविकास आघाडीच्या जागा तिथे येऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. नेमका अशा कोणत्या जागा आहेत की तिथं महाविकास आघाडी आपली छाप सोडणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आणि कुठेतरी या जागांवर महाविकास आघाडीचा विजय पक्का समजला जातो, या कोणत्या जागा आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय bol bindhast. यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर जर पाहायला भेटेल तर आपल्याला धाराशिव हे एक नाव आपल्या समोर येतं. धाराशिव म्हणजे काय, अगोदरचं उस्मानाबाद. आता धाराशिवचा विचार करता इथं ओमराजे निंबाळकर हे विद्यमान खासदार आहेत, त्यांनी राणांचा पराभव केला होता. आता हे सगळे समीकरण गेल्या पाच वर्षात काय काय घडलंय सगळं आपल्याला माहिती आहे. पण आता त्यांच्या विरोधात कोण निवडणूक लढवणार या संदर्भात अनेक तर्क वितर्क विणले जात होते, त्याबद्दलही आपण व्हिडिओ केलेले आहेत. पण आता सरते शेवटी सगळे बाजूला सारून शेवटी अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीत प्रवेश करून त्यांना तिकीट देण्यात आलं. पण असं बोलण्यात येत आहे, कारण जे काही व्हिडिओज व्हायरल होत आहे महायुतीच्या सभेचे, म्हणजे महायुतीच्या सभेत जाऊन लोक तिथं सभा ऐकताय, सगळं होतंय, पण दुसरीकडे जेव्हा प्रतिनिधी त्यांच्याशी बोलताय तेव्हा ते म्हणताय आमचं मत हे ओमराजेंनाच जाणार. म्हणजे जर सभेत ते जात असतील आणि त्यांच्या सभेतले लोक म्हणत असाल की आम्ही ओमराजेंना मत देणार, तर कुठेतरी समीकरण वेगळं पाहायला मिळतंय. कारण ओमराजेंचं इथं जर आपलं वर्चस्व पाहिलं तर निश्चितच ते जड ठरताना दिसतंय, कुठेतरी ते प्रभावी ठरताना दिसतंय. आता या समीकरणात धाराशिवची जागा ही महाविकास आघाडीकडं म्हणजेच काय तर शिवसेनेची ठाकरे गटाची ही जागा फिक्स आहे असं बोलण्यात येत आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगरचं जर आपण गेल्या काही दिवसांपासून समीकरण पाहिलं तर अंबादास दानवे यांना तिकीट पाहिजे होतं, पण नंतरच्या काळात त्यांची नाराजी दूर करण्यात आली आणि ते आता निवडणुकीत चांगले सक्रिय सहभागी झालेत. आणि असंही बोललं जातं की खैरे निवडून येण्यापाठीमागं सगळ्यात जास्त ताकद जी कोणाची असणार आहे ती म्हणजे अंबादास दानवे यांची असणार आहे. आता अंबादास दानवे शर्यतीत म्हणजे त्यांच्या सोबत आलेत, अर्थातच त्यांचं सगळं जे संघटन आहे, युवा संघटन आहे, ते खैरेंच्या पाठीमागे उभं राहिले. इथून सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे संदीपान भुमरे उभे राहिलेत. अर्थातच याचा प्रचार असा केला जाणार आहे की ज्या संदीपान भुमरे उभे आहेत त्यांचं स्वतःचं मतदानही त्यांना स्वतःला मिळणार नाही. म्हणजे त्यांचा मतदारसंघ, ज्या मतदारसंघात त्यांचं मतदान आहे त्याच मतदारसंघात तो मतदारसंघ लोकसभेत येत नाही, म्हणून ते स्वतः किंवा त्यांचा परिवार स्वतःला मतदान करू शकत नाही, तर लोकांनी का करावं असा एक प्रचार करण्यात येईल, करण्यात येतोय. आणि हे जर समीकरण पाहिलं तर कुठेतरी खैरेंची ताकद जास्त आहे, निष्ठावंत गद्दार हा मुद्दा पुन्हा कळीचा बनणार आहे. आणि सोबतच शरद पवार असेल किंवा काँग्रेस असेल त्यांची जी ताकद आहे तीही शहरातून लागणार आहे. सोबतच वंचित असेल, एम I am असेल यांची मतविभाजणी होणार आहे. हे समीकरण जर पाहिलं तर कुठेतरी चंद्रकांत खैरे यांची जी बाजू आहे ती सध्या तरी या क्षणाला भक्कम दिसतीये असं दिसून येतंय, असं बोललंही जात आहे. त्यानंतरचं जर आपण विचार केला तर शिरूर हा मतदारसंघ आपल्याला दिसून येतो. शिरूर मतदारसंघाचा विचार केला तर अमोल कोल्हे आणि जे तिथून अडसूळ उभे आहेत यांचा जर आपण विचार केला तर निश्चितच इथंही अमोल कोल्हे यांचा मोठा प्रभाव दिसून येतोय. अमोल कोल्हे यांनी ज्या पद्धतीनं संसदेत प्रश्न मांडले त्या पद्धतीनं अगोदरच्या खासदारांनी अजूनही प्रश्न मांडले नव्हते असं बोलण्यात येतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना एक फेम आहे, त्यांचा फॅन बेस आहे. स्वतः अभिनेते असल्यामुळे किंवा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिका केलेल्या असल्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक थोडा सकारात्मक आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर ते कुठेतरी वरचढ दिसत आहे असे बोलले जात आहे. आता दुसरीकडे जर पुन्हा आपण विचार केला तर नगर यामध्ये सांगता येऊ शकतं, नगरची जी जागा आहे ही सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके अशी आहे. निलेश लंकेची जी क्रेज आहे ती अफलातून आहे आणि इथून जे काही डाव महायुतीकडून खेळण्यात आले ते पाहता कुठेतरी लंके सरस ठरताय काय किंवा या मतदारसंघातून शरद पवार यांनीही सभा घेतल्या आहेत, मोठे वेगळे डाव टाकले आहेत, जुने सहकारी एकत्र केले आहेत. हे सगळं समीकरण पाहिलं तर निलेश लंके यांची क्रेज, त्यांच्या पक्षाची भूमिका, त्यांना मिळणारा एक सहानुभूतीचा वर्ग किंवा सहानुभूतीची एक लहर, हे सगळं पाहता त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. यामध्ये दुसरं नाव आपल्याला तिकडे घ्यावं लागेल चंद्रपूर मतदारसंघातलं. तिथून सुधीर मुनगंटीवार विरुद्ध धानोरकर, म्हणजे धानोरकर यांच्या पत्नी आता ते नाही आहेत त्यामुळे आता इथली जी लढाई होती ती निश्चितच एक हाती होती किंवा एकाकडे जाणारी होती असं दिसून येत होतं, कारण की अगोदरच मुनगंटीवार यांना लोकसभा लढवण्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता, त्यांना ती उमेदवारी पाहिजे नव्हती, पण त्यांच्यावर ती उमेदवारी लादण्यात आली असं बोलण्यात येतं. आणि लादण्यात आलेल्या उमेदवारीमुळं ती किती प्रतिशत किंवा किती जास्त त्यांनी यात सहभाग घेतला असेल हाही मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि दुसऱ्या बाजूला एक सहानुभूती आणि त्यांचं जर काम पाहिलं धानोरकरांचं तर निश्चितच त्या सरस ठरताना दिसतात. त्यानंतर आपण सातारा घेऊ शकतो, त्यानंतर कोल्हापूर घेऊ शकतो. इथले जर समीकरण पाहिले तर इथलेही समीकरण महाविकास आघाडीकडे वळणारे आहे. दक्षिण मुंबई असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, या सगळ्या जर आपण घडामोडी जर पाहिल्या, बारामतीचं सध्या तरी निश्चित सांगता येत नसलं तरी सुप्रिया सुळे इथं चांगल्या प्रभावी ठरतायत असं दिसून येतंय. एकंदरीत महाराष्ट्र जर यातलं स-, सगळ्यात मोठं जर मराठवाड्यातलं नाव जर आपण घेतलं तर मराठवाड्यात परभणी हा एक असा मतदारसंघ आहे की तिथं शिवसेना ठाकरे गटाचे जे बॉस आहेत ते बॉस निवडून येणार आहेत असं बोललं जातंय. केवळ निवडून येणार नाहीत तर मोठ्या मतांनी निवडून येणार आहेत. जर मोठ्या मतांनी निवडून आले नाहीत तर ते स्वतः खासदारकी घेणार नाही असंही ते बोलले आहेत. म्हणजे परभणी असेल, नांदेड, नांदेडबद्दलही काँग्रेस सक्रिय जी भूमिका निभावलेली आहे नांदेडमध्ये, नांदेडचं जर मतदार आपण पाहिलं तर अशोक चव्हाणांवर मोठा तो नाराज होता आणि त्याचा विपरीत परिणाम या निवडणुकीत दिसून येऊ शकतो आणि तिथून काँग्रेसची सीट लागू शकते असंही बोलण्यात येत आहे. आता हे जर सगळी समीकरणं जर आपण पाहिले तर निश्चितच ह्या जागा जर पाहिल्या तर ह्या हंड्रेड पर्सेंट येण्याचे चान्सेस सध्या तरी दिसून येत आहे असं बोलले जात आहे. या व्यतिरिक्त कोणत्या जागा अशा असू शकतात जिथं महाविकास आघाडी येऊ शकते निवडून, हमखास येऊ शकते निवडून? तुम्हाला जर सांगायचं असेल किंवा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. यातलं सगळ्यात मोठं एक नाव राहिलं ते म्हणजे सोलापूर. सोलापूरचं ही समीकरण सगळं बदलतंय, म्हाडाचं समीकरण बदलतंय, त्यामुळे ह्या दोन ज्या गोष्टी आहेत अर्थातच आता तिथं अभिजित पाटील यांनी घेतलेली भूमिका काय प्रभावी ठरते पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे, पण याही जागा येऊ शकतात असं बोललं जात आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.